आज कोल्हापूर युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ज्या फोर व्हीलरवर किंवा टू व्हीलरवर Press, Army, Police किंवा महाराष्ट्र शासन अशा नेमप्लेट्स असतात, आमची मागणी अशी आहे की नक्की त्या गाडीमध्ये तीच व्यक्ती आहे का? आज बघितलं तर क्राईम वाढला आहे, गुन्हेगारी वाढली आहे. एखाद्या व्यक्तीने क्राईम केला आणि त्या गाडीत जाऊन बसला तर समोर सुरक्षा रक्षकाला देखील आतमध्ये ती व्यक्ती VIP आहे असं वाटतं. आज बघितलं तर सर्वसामान्यावर कारवायांचा बडगा चालू आहे. तर आम्हाला अशी विनंती आहे या माध्यमातून की तुम्ही यांना पण, ही पण शासनाची एक फसवणूक आहे, यांना पण हे कोण तोतया असतील ज्या VIP number plate लावून फिरत असतील त्यांच्यावर कारवाई करावी. IPC section 416 चिटिंगची जी केस आहे त्या माध्यमातून खटला दाखल करावा व सगळ्याच नागरिकांना त्यांनी न्याय द्यावा, ही आज युवासेनेची मागणी आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.